तेलगाव भीमा येथे अनैतिक संबंधाच्या संशयातून पतीकडून पत्नीच्या डोक्यात दगड घालून खून. तेलगाव भीमा येथे अनैतिक संबंधाच्या संशयातून पतीने पत्नीचा झोपेतच डोक्यात दगड घालून खून केला. त्यानंतर रात्रीच भीमा नदीकाठी तिचा मृतदेह जाळून टाकला. ही मन सुन्न करणारी घटना गेल्या सोमवार रोजी पहाटे 2:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी मंद्रुप पोलीस ठाण्यात पतीसह त्याच्या भावाविरोधात खून व पुरावा नष्ट करण्याचा गुन्हा दाखल झाला आहे. भाग्यश्री बसवराज कोळी वय 27 असे खून झालेल्या महिलेचे नाव असून या प्रकरणी पती बसवराज अडव्यप्पा कोळी याच्याविरुद्ध खुनाचा तर त्याचा भाऊ गजानन अडव्यप्पा कोळी व शिवानंद अडव्यप्पा कोळी दोघे राहणार तेलगाव भीमा यांच्याविरुद्ध गुपचूप मृतदेह जाळून पुरावा नष्ट करण्यास मदत केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बसवराज कोळी याचे भाग्यश्री हिच्याशी 2014मध्ये लग्न झाले. त्यांना आदित्य व अमृता ही दोन मुले झाली. कोळी यांनी काही वर्षांपूर्वी निंबर्गी येथे शेती करत होते. कुटुंबियांसह या शेतात राहत होते. तेलगाव येथे बसवराज कोळी हा दुचाकी दुरुस्तीचे काम करून शेतातील कामेही करायचा. तेव्हा पत्नी सतत फोनवरती कोणाला तरी बोलत असल्याने त्याला संशय येऊ लागला. तेव्हा पाळत ठेवून बसवराजने याचा छडा लावला. निंबर्गी येथील एका तरुणाशी पत्नी भाग्यश्रीचे अनैतिक संबंध होते. गेल्या 2 वर्षापासून हा प्रकार सुरू होता. लोणी येथे जाऊन बसवराजने भाग्यश्रीच्या आई वडील व भावाला हा प्रकार सांगितला, मात्र तिच्यात सुधारणा झाली नाही. गेल्या शनिवारी 22 जून रोजी भाग्यश्रीचा भाऊ चंद्रकांत कोळी याला बसवराजने तेलगाव येथे बोलवून घेतले. तिच्याकडे असलेला मोबाईल काढून घे असे सांगितले. भावाने दाब दिल्यानंतर तिने लपवून ठेवलेला मोबाईल काढून दिला. त्यानंतर भांडण वगैरे करू नका असे सांगून भाऊ चंद्रकांत कोळी लोणीला गेला. काल रविवार 23 जून रोजी बसवराज व भाग्यश्री पती पत्नी दोघे लोणीला मोबाईल आणण्यासाठी गेले. तिथेच जेवण करून दोघेही रात्री तेलगावला आले. पत्र्याचे शेड असलेल्या घरात झोपल्यानंतर बसवराजने पत्नी भाग्यश्रीच्या डोक्यात दगड घालून तिला ठार केले. पत्नी भाग्यश्रीच्या डोक्यात दगड घालून तिला ठार केल्यानंतर बसवराज शांत बसून राहिला. त्याचा भाऊ शिवानंद कोळी यांनी मेहुणा चंद्रकांत कोळी याला फोन करून बसूने तुझी बहीण भाग्यश्रीचा खून केल्याचे सांगितले. तेव्हा रात्रीचे 2 वाजले होते. चंद्रकांत याने आम्ही आल्याशिवाय अंत्यविधी करू नका असे सांगितले. मात्र बसवराज व त्याचे दोन्ही भाऊ यांनी भीमा नदीकाठी रात्रीच लाकडात अंथरुणासह मृतदेह उचलून नदीकाठी घेऊन गेले. तेथे लाकडावर ठेवून पेटवून दिले. दिवस उगवताना नदीकाठी गेलेल्या ग्रामस्थांनी मृतदेह जळताना पाहिला. त्यानंतर गावात चर्चा सुरू झाली. लोणीहून आलेल्या नातेवाईकांनी घरी व मृतदेह जळालेल्या ठिकाणी पाहिल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. या खुनाचा प्रकार समजताच मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुल्ले यांनी आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी भेट दिली. आरोपी पती बसवराज कोळी याला ताब्यात घेतले. पोलीस ठाण्यात आणून चौकशी केल्यानंतर त्याने खुनाची कबुली दिली. दरम्यान खुनी व मृतदेह जाळण्यास मदत करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यासाठी मयत भाग्यश्रीच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात गर्दी केली होती. या प्रकरणी चंद्रकांत गोविंद कोळी यांनी फिर्याद दिली आहे. अधिक तपास सहपोलीस निरीक्षक प्रशांत हुल्ले हे करीत आहेत.